निमशिरगाव तालुका शिरोळ इथं नुकत्याच पार पडलेल्या जाहीर सभेदरम्यान तालुक्यातील काही शेतकऱ्यांशी Young Voice News चॅनलनं संवाद साधलाय. तमदलगे तालुका शिरोळ इथल्या राष्ट्रीय विद्यालय निवासी शिक्षण संकुलाचे सचिव सेवानिवृत्त मुख्याध्यापक DP Kadam आणि शेती प्रगती मासिकाचे संपादक रावसाहेब पुजारी यांच्यासह शिरोळचे माजी सरपंच PG Mane यांना यंग व्हॉइसने काही प्रश्न विचारले. या प्रश्नांवर त्यांची मतं जाणून घेतली. शेतीचे व्यवसायात्मक व आर्थिक विश्लेषण करून शेतकऱ्यांना समजावलं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये शेतीपासून घेतलेलं उत्पन्न साठवणूक करण्यासाठी गोदामांची आणि शीतगृहांची उभारणी केली पाहिजे. महापुराचा फटका बसणारा kolhapur जिल्हा आहे. विशेषतः शिरोळ तालुक्यात महापुराच्या फटक्यापासून शेतजमिनीचं होणारं नुकसान आणि शेती उत्पन्नाचं होणारं नुकसान हे प्रचंड आहे. ते टाळण्यासाठी नद्यांचे प्रवाह दुष्काळग्रस्त भागांकडे वळवले पाहिजेत. वारंवार भेडसावणारा महापुराच्या समस्याचा प्रश्न अधिक काळ प्रलंबित न ठेवता कर्नाटक सरकारशी समन्वय साधून अलमट्टी डॅम उंची न वाढवता पाणी विसर्ग वाढवावा लागेल, तसा प्रयत्न महाराष्ट्र सरकारनं करावा असं शेतकऱ्यांनी यंग व्हॉइसशी बोलताना मत व्यक्त केलंय.
नमस्कार, मी सानिया. आज आपलं यंग व्हॉइसमध्ये स्वागत करते. आज आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत, तर थोडक्यात आपण यांची माहिती घेऊयात.
नमस्कार, यंग व्हॉइस चॅनेलमध्ये आमचं स्वागत केलेलं आहात. मी DP Kadam sir, माजी मुख्याध्यापक दिनी व्हॉइस यड्राव, संस्थापक संचालक आणि सध्या सचिव म्हणून विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर या संस्थेच्या मार्फत चालवलेलं एक निवासी शैक्षणिक संकुल राष्ट्रीय विद्यालय तमदलगे इथं निश्चितपणाने एक चांगलं काम उभं करण्याचं त्या विद्यालयाच्या मार्फत करत आहोत. शेती आणि शेतीच्या विषयी आणि त्याचबरोबर शिक्षण सामाजिक संदर्भातले जी प्रश्न आपण आपल्या चॅनेलच्या मार्फत आपल्याला विचारलात, आमच्याजवळ उपलब्ध असणाऱ्या किंवा आम्हाला अवगत असणाऱ्या सर्व ज्ञानाच्या माध्यमातून आपल्या प्रश्नाला आम्ही उत्तर देत आहोत. खरं तर ही जागृती तुम्ही आमची मुलाखत घेत असताना आम्हाला विचारलेली प्रश्नावली असेल, असे असेल, हे जर उपक्रम सातत्यानं समाजामध्ये घडले तर समाजामधली चांगली लोक पुढे येऊन आपल्या समस्या निश्चितपणाने मांडतील आणि एक निश्चित दिशा मिळेल असं आम्हाला या मुलाखतीतून वाटतं.
श्रेया, यंग व्हॉइसवर आपलं स्वागत आहे.
यंग व्हॉइस नेटवर्क चॅनल हे सध्या महाराष्ट्रामधील kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात निमशिरगाव येथे आज शरद पवार यांची इथं सभा आहे. अशा ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर व सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर काही प्रश्न विचारणार आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं आम्ही समाधानकारक देतो. त्याचबरोबर अशा प्रकारचं नेटवर्कने हे काम चालू केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
मित्राचं अर्थशास्त्र उद्योजन झालेलं आहे, मग तसं शेतीचं कसं होणार?
आत्तापर्यंत प्रत्येक राज्यामध्ये उद्योगधंदा औद्योगिक याच्यासाठी जास्तीत जास्त अर्थशास्त्रीय हे झालेलं आहे, प्रगत झालेलं आहे. पण आजकाल आपला देश हा शेतीप्रधान आहे. अशा शेतीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचं हित म्हणजे जनतेचं हित व शेतकरी हा मूळ कणा आहे देशाचा. शेतीच्या उत्पादनावरच देशाचं सर्व चालतं. तर या कामी शेतकऱ्यांच्या बाबत शासकीय तज्ज्ञ लोकांनी ज्यांनी ॲग्रिकल्चरमध्ये काही पदव्या घेऊन शिक्षण घेतलेलं आहे की ज्यांच्याकडे कला आहेत की शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं, अशा लोकांनी शेतीच्या याच्यासाठी अर्थशास्त्रीय विश्लेषण करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचा प्रश्न यांनी विचारला, हा प्रश्न योग्य आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं शेतीचं अर्थशास्त्रीय विश्लेषण होणं आवश्यक आहे.
संघटना ही शेतकऱ्यांच्या हितासाठी कधी काम करणार?
शेतकरी संघटनेमधील जे काही मतभेद आहेत किंवा राजकीय हेतू प्रेरित ठेवून शेतकरी संघटना जे कार्य करत आहेत, पण प्रथम त्याने शेतकरी हा केंद्रबिंदू मानून शेतीविषयक जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं व <coughs>
शेती धोरण ठरवले.
शेती धोरण त्यांनी ठरावं. शासनानेही त्यांच्या शेतीच्या प्रश्नाच्या बाबत निर्णय घ्यावा. संघटनांचे जे काही प्रश्न संघटना मांडतील शेतकऱ्यांच्यासाठी त्याला बी शासनानं योग्य ते न्याय द्यावा व शासनानं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करता येईल ती संघटनांच्या मार्फत करण्यात येईल.
तालुक्यातील शेती विभाग हा फक्त दिखाऊ बाजार आहे का?
तसं बघायला गेलं तर तालुक्यातील शेतीचा विभाग, कृषी विभागाच्या अनेक शाखा आहेत, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्या माध्यमातून शेती आणि शेतीमालाच्या संदर्भातलं धोरण ठरवणं, शासनाच्या संदर्भातल्या असणाऱ्या काही शेतीविषयकच्या धोरणासंदर्भात हा ग्रामीण भागातले शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, ही सगळ्यात मोठी खंत आहे. दुसरी गोष्ट, निश्चितपणानं ज्या शेतमालाला जो एक मूलभूत असा कणा मानलेला आहे कृषीच्या आर्थिक कणा याच्या दृष्टीने देशाच्या, त्या शेतमालाला निश्चितपणानं एक भाव जो आहे तो स्थिर करण्याच्या संदर्भात किंवा ज्या गोष्टी बाकीच्या उद्योगधंद्याला देतात तशी शेतीला देत नाहीत. आणि मग इथं फक्त कृषी विभाग आणि त्या कृषी विभागात राबवले जाणारे जे धोरणं आहेत ती केवळ पोकळ असल्यामुळे तो देखावपणा वाटतो, हे निश्चित आहे.
शेती अर्थशास्त्र न कळल्यामुळे शेतकरी आत्महत्या होतात, त्याची जबाबदारी कोणाची?
यामध्ये खरं पाहिलं तर शेतकरी आत्महत्या करण्यामागे शासन जबाबदार आहे. कारण शासनानं ज्या त्या वेळेवर जी काय शेतकऱ्यावर आपत्ती येते, मग पावसामुळं असू दे, पुरामुळं असू दे किंवा अन्य काही याच्यामुळे शेतकऱ्याच्या ज्या आपत्त्या येतात त्यावेळा शासनानं त्यांना शेतकऱ्यांना योग्य ते मदत करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांना मदत जर झाली तर आत्महत्या थांबतील. पण सध्या तरी शेतकरी इतके आत्महत्या करत आहेत, त्यांना योग्य ते मोबदला मिळत नाही. उदाहरणार्थ बऱ्याच ह्याच्यामध्ये कर्जबाजारी झालेले शेतकरी आहेत, तर त्या कर्जबाजारी शेतकऱ्यांना त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं पार्ट वाईज पेमेंट करण्याची मुभा देऊन व कर्जामध्ये सवलती देऊन शेतकऱ्याचं आत्महत्या करण्याचं धोरण हे बदललं पाहिजे. त्याला पूर्णपणे शासन जबाबदार आहे.
शेती व्यवसायासाठी सर्वंकष ज्ञान देणार कोण?
आता <clears throat> शेती आणि शेतीच्या निगडीत असणाऱ्या काही गोष्टी आपण जर विचार केलं तर कृषीविषयी अनेक क्षेत्रामध्ये शेती महाविद्यालय असू देत किंवा अन्य बाबी असतील, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये या गोष्टी आल्यात. त्याचबरोबर कृषी सहाय्यकाची पदं बऱ्याच वेळेला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी या शेती विभागाच्या माध्यमातून राबवले जातात. पण खऱ्या अर्थानं ते शेताच्या बांधावर जाऊन प्रत्यक्षात शेतीची प्रत काय आहे, शेतीला पाण्याच्या संदर्भातलं धोरण कुठलं असायला पाहिजे, त्याचबरोबर पिकाचा हंगाम कसा असावा आणि दुसरी गोष्ट बाजार मूल्य जे आहे, सध्या बाजारभाव काय चालतो आणि कशा पद्धतीने उत्पादन घेतलं पाहिजे याचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना पर्टिक्युलर होत नाही आणि ते होणं अत्यंत गरजेचं आहे. ते होत नाही तोपर्यंत शेती आणि शेतकरी सुखी होणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याचं त्या संदर्भातली ही जी उणीव आहे, आजकाल शिकलेले लोक बरेच शेतीत येत आहेत, पण आधुनिक तंत्रज्ञानाची जर कास धरायची असेल तर हे ज्ञान त्यांना असणं गरजेचं आहे. आणि आता ऑनलाईन सगळ्या गोष्टी अशा घडलेल्या आहेत की बाजार कुठल्या कशा पद्धतीनं चाललेला आहे, त्याचे भाव कसे ठरले आहेत आणि मग कुठलं उत्पादन कधी कसं घ्यावं याचं ज्ञान शेतकऱ्यांच्यापर्यंत आणि शेतात पिकलेला माल जो आहे तो बाजारात कसा जाईल यासाठीच्या ज्या सुविधा आहेत त्याचंही ज्ञान असणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
प्रत्येक गावात शासकीय गोदाम व्हावेत याच्याबद्दल तुमचे काय मत?
प्रत्येक गावात शासकीय गोदाम ही झालीच पाहिजेत. त्याचबरोबर कोल्ड स्टोरेज होणं आवश्यक आहे. कारण काही भाजीपाला, फळं हे कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवून त्याला मुंबईचं मार्केट मिळवण्यासाठी एक 2-3 दिवस कोल्ड स्टोरेजला ठेवून मार्केटच्या रेटप्रमाणे पुढं विकता येईल व शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. तर गोदामाबरोबर कोल्ड स्टोरेज हे प्रत्येक गावामध्ये झालं पाहिजे असं माझं मत.
महापुरापासून शेती वाचवायला नदीचा प्रवाह बदलणार का?
हे पहा, शिरोळ आणि शिरोळ पंचक्रोशीतील सगळं ग्रामीण भाग हा इथं पठारावरून वाहणाऱ्या सर्व नद्यांचा जो पात्र जे आहेत, पावसाळ्यामध्ये अतिरिक्त ज्या वेळेला पाऊस पडतो तो संपूर्ण पाणी शिरोळ तालुक्यामध्ये कृष्णा नदीला येऊन मिळणाऱ्या त्याच्या उपनद्यांच्या मार्फत इथं पुरवठा होतो. आणि या नदीच्या प्रवाहात प्रामुख्याने 2-3 धरणं जी कर्नाटक राज्यामध्ये आहेत, एक हिप्परगी आणि त्याच्यानंतर आलमट्टी. आणि 2005 पासून या नद्याच्या महापुराचा परिणाम शिरोळ तालुक्याच्या दृष्टीनं फार मोठं नुकसानकारक ठरलं आणि सर्वात जास्त ग्रामीण भागातल्या नदीच्या काठावर असणाऱ्या शेती उद्ध्वस्त होण्यासाठी हे महापूर कारणीभूत ठरलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी पिकांचं नुकसान झालं, जीवित वित्त हानी देखील झाली. असं घडत असताना या नदीचं पाणी जे आहे पावसाळ्यात जे वाहून जाणार आहे ते वाहून जाऊ नये म्हणून जरी तिथं ते साठवून ठेवून त्याचा उपयोग शेतीसाठी करण्यासाठी कर्नाटक राज्याने ही दोन मोठी धरणं जरी झाली तर त्याचं बॅकवॉटर जे आहे ते शिरोळ तालुका आणि सांगली जिल्ह्यापर्यंत पोहोचतो आणि त्याचा शेतीवर फार मोठा परिणाम होतो. अर्थात नदीजोड प्रकल्प राबवणे किंवा या नदीचा पाण्याचा प्रवाह दुष्काळग्रस्त भागामध्ये जी सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग जो आहे तिकडं पाणी जरी त्या काळात वळवलं तर निश्चितपणानं हा नदीचा जो पावसाळ्यात येणारा महापूर जो आहे तो निश्चितपणानं त्याच्यावर नियंत्रण करता येईल आणि ते धोक्याच्या पातळीवर जाणार नाही, शेतीचं मोठं नुकसान होणार नाही. असे प्रकल्प निश्चितपणानं राबवले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, कृष्णा नदीचं पाणी ज्या वेळेला दुष्काळग्रस्त भागामध्ये वळवण्यासाठी ज्या काही योजना आखल्यात त्या दूरगामी आहेत, तोपर्यंत इकडं झालेल्या 15-20 वर्षामध्ये प्रचंड शेतीच्या संदर्भातले असणारे अतोनात नुकसान या नदीच्या महापुरानं घडत आहेत. 2005, 6, 7, त्यानंतर 19 आणि 21 इतके प्रचंड महापूर या शिरोळ तालुक्यानं भोगलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करता भविष्यात पूर्वीचे महापूर यायचे, आम्ही लहानाचे मोठे झालो या नदीच्या या पट्ट्यातच झालेलो आहोत. पूर यायचे, जेवढ्या गतीने वाढायचे तेवढ्या गतीने ते खाली जायचे. आज ज्या वेळेला नदी गतीने वाढते त्याचा विसर्ग मात्र अत्यंत शिस्त संत गतीने होत राहतो आणि जी पाण्याखाली गेलेली जी पिकं आहेत ती 20-20, 30-30 दिवस जर पाण्याखाली राहिली तर त्याची अवस्था काय होणार आणि ती कुजून खत झाल्याशिवाय दुसरा कसला नाही आहे. कुठलंही पीक हाताला लागत नाही. आज नदीकाठावरची शेती ही उद्ध्वस्त होण्याच्या मार्गात, त्यासाठी हा नदीच्या पाण्याचा प्रवाह नियंत्रित करणं, ते दुसरीकडे म्हणजे दुष्काळग्रस्त भागाकडे वळवणं हे क्रमप्राप्त ठरतं. याचे अनुभव माने साहेबांनी देखील सांगतील.
नदीचा प्रवाह बदलण्यापेक्षा जे अलमट्टी धरणाची उंची वाढवून तिथं जे बॅकवॉटरमुळं सांगली जिल्ह्याला, kolhapur जिल्ह्याला भयंकर त्रास भोगावा लागतो शेतकऱ्यांना, तर अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास महाराष्ट्र शासनानं कर्नाटक शासनाला बंधन घालावं व अलमट्टी धरणाची उंची न वाढवता जो काही नदीचा जादा प्रवाह आहे तो कॅनेलच्या मार्गे दुष्काळ भागात प्रसारित करावा असं आमचं मत आहे.
यंग व्हॉइसवर सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा.